झालंय काय बघा की या युगामध्ये गेल्या काही दशकामध्ये लुक खूप मॅटर करायला लागलाय. म्हणजे नाही म्हटलं तर हो मॅटर करतो आहे, आणि फिजिकल गोष्टींना जास्त महत्त्व आलं. म्हणजे लुक बघायचं आणि त्या फिजिकल गोष्टींकडे जास्त अट्रॅक्ट व्हायचं, ही गोष्ट कुठेतरी वाढीस लागलेली आहे. मग गोरी गोमटी पोरगी, तुमचं ते काय 36 25 36 काय फिगर असते मला नाही माहिती एक्झॅक्ट, तशा फिगरची बघणं. मग पोरी बघताना सिक्स पॅक्स ॲब्स असणारा, डोले शोले जरा आहेत, बायसेप ट्रायसेप्स आहेत, खूप जास्त केस उडवतोय, असे मुलं मुली बघतात आणि मुलं बघताना वरून खालीपर्यंत सगळ्या गोष्टी बघत असतात. या गोष्टी बघता तुम्ही आणि लग्न <laughs> करण्यापूर्वी मी तुम्हाला सांगेन की असा जोडीदार बघून तुम्हाला काय घरी पुतळा करून उभं करायचं आहे त्यांना लग्न करून येऊन? विचार करा, म्हणजे सिरियस विचार करण्याची गोष्ट आहे का त्यांचं लोणचं घालायचं आहे? तो जर वागण्या बोलण्यालाच जर नीट नसेल जोडीदार तर आयुष्यभर भांडणं करत बसाल यार. म्हणजे बघा की भावना समजतात का बघा त्या माणसाला, तुमच्या जोडीदाराला, तुम्हाला काय हवंय, काय नको, काय आवडतं, काय नाही, एवढ्या लेवलला की तुम्ही जर खूप पुढे गेलात तर त्या एक्सप्रेशन सुद्धा समोरचा व्यक्ती ओळखू शकतो त्या एक्सप्रेशन्सवरून की तुमच्यामध्ये काय चाललंय. हे प्रेम आहे. अशी माणसं बघा आणि सोडू नका. कोणत्या फेजमधून तुम्ही जाताय किंवा काय सपोर्ट हवाय माझ्या जोडीदाराला, मग ती असेल किंवा तो असेल, या गोष्टींकडे लक्ष द्या. असा जोडीदार भेटतोय का बघा, ना की डोले शोलेवाला, ना की झिरो फिगरवाली. ओके, या गोष्टी लक्षात ठेवा. मी चुकू शकते तसं माझा जोडीदारही चुकू शकतो. ओके, त्यावेळी मी चुकलो तर मला माझ्या जोडीदाराच्या जागी येऊन विचार करायला पाहिजे आणि माझ्या जोडीदाराने सुद्धा मी चुकलो असेल तर माझ्या जागी येऊन विचार करायला पाहिजे. ज्यावेळी तुम्ही एकमेकांना समजून घ्यायला तुमच्या एकमेकांच्या जागा बदलता त्यावेळी तुम्ही समोरच्या व्यक्तीला चांगल्या पद्धतीने समजू शकता की अरे याच्या डोक्यात काय आलं असेल, याच्या डोक्यात काय विचार असतील, ह्या गोष्टी तुम्ही समजू शकता. त्यामुळे ह्या गोष्टी करून बघा. असं करणारा जोडीदार भेटतो का बघा. खटके उडलेच कधी तर मिठीत घेऊन त्या मिठीतच सगळं विरघळून टाकणारा असा कोणी जोडीदार भेटतो का बघा. ते खूप जास्त असतं. म्हणजे माझा एक थॉट आहे त्याच्यात एक्झॅक्ट मला आठवत नाही की हां, मिठीची ओढ गोठलेल्या आसवांना वाट मोकळी करून देते, असं काहीतरी तो थॉट आहे. जे असं बघा, म्हणजे होतं इकडे तिकडे होतं, पण एक छानशा मिठीत घ्या, एक गोडसा किस करा, सगळ्या गोष्टी विरून जातील. समोरच्याची तेवढीच अपेक्षा असते की म्हणजे कुणीतरी एखादा चुकतोय ना, मी चुकतीये ना, तर बाबा मी माफी मागायला काय पैसे नाहीत पडत यार, कमीपणा मानायला काय पैसे नाहीत पडत. आणि कमीपणा मानून जर तुमचं नातंच टिकणार असेल, नातं वाचणार असेल तर काय प्रॉब्लेम आहे?
कशाला तो इगो, कशाला तो फालतूचा ॲटिट्यूड, कशाला रुसणं फुगणं. गोष्टी लक्षात ठेवा, छोट्या छोट्या वाटत असल्या तरी. आता इनपरफेक्शन तुमच्यात जे आहे ते स्वीकारणारा जोडीदार हवा, म्हणजे तो असेल किंवा ती असेल. मी तुम्हाला सांगतो जेवढं मला माहिती आहे त्याच्यावरून की जगात परफेक्ट माणूस कुणीच नाही आहे, अगदी कुणी नाही आहे. मी देखील तुम्हाला एवढं एवढं काही ज्ञान सांगत असतो, ज्ञान पाजळवत असतो, एवढं सांगत असतो, असं तुम्हाला वाटलं की ह्याचं रिलेशनशिप किती किती ओके व्यवस्थित असेल किंवा किती हा नीट असेल किंवा ह्याची बायको किती हॅप्पी असेल, असं तुमचे काहीतरी खूप लकी असेल वगैरे असे तुमचे काहीतरी कमेंट्स येत असतात. पण नाही, माझ्याकडूनही चुका होतात, माझ्याकडूनही माझा जोडीदार कधीतरी दुखावला जातो. पण हे प्रमाण किती असावं हे आपल्याला कळायला पाहिजे. त्यामुळं या जगामध्ये परफेक्ट असा कुणीच नाही आहे. तर तुमच्या जोडीदारानं तुमच्यातले जे काही इनपरफेक्शन तुमचे स्वीकारता आले पाहिजेत त्याला, ते त्यांना ॲक्सेप्ट करायला पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्या गोष्टी क्लिअर असायला पाहिजेत. म्हणजे अरेंज मॅरेजचा विषय असेल तर तिला किंवा त्याला सांगा, माझ्यात या या कमी आहेत, मला हे हे नाही जमत, मला हे हे नाही आवडत, माझं असं असं आहे, माझ्या या गोष्टी आहेत, माझ्या अशा प्रकारचे फ्रेंड आहेत, मी माझं असं होईल, आधीच कळू द्या. तिला आवडलं, ओके वाटलं तर ठीक. कारण मी पुन्हा एकदा सांगतो की करिअर आणि आयुष्याचा जोडीदार निवडणं ह्याच्यापेक्षा जगात महत्त्वाची गोष्ट कोणती नाही आहे. इथं जो चुकला तो आयुष्यभरासाठी चुकू शकतो. त्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टी वाटत असल्या तरी लग्न करण्यापूर्वी या गोष्टी लक्षात ठेवा. फिजिकल गोष्टी असतील, इमोशनल गोष्टी असतील, फक्त फिजिकल फिजिकल नाही, फक्त रडतोय रडतोय असं नाही. फिजिकल गोष्टी देखील नात्यामध्ये तितक्याच महत्त्वाच्या आहेत. फिजिकल गोष्टीने तुमचं नातं आणि दृढ होतं. त्याच्या इमोशनल एकमेकांशी कनेक्ट आहात का बघा, चर्चा होत आहेत का तुमच्यात, गप्पा रंगतायत का तुमच्यात, कधीतरी यामध्ये फिरणं वगैरे होणं, ह्या सगळ्या गोष्टी एकत्र येऊन न्यूट्रल राहता आलं पाहिजे. काहीतरी जाती होत आहे, काहीतरी जातीच कमी पडत आहे, अशा गोष्टी होणार नाहीत या दृष्टीने सुद्धा जोडीदाराशी बोलून घ्या. आता लग्न असं नाही की घरच्यांनी ठरवलं आणि हा तुम्हाला लग्नावेळी सांगितलं की ही तुमची मुलगी, ही तुमची नवरी आहे, असं काही नसतं. आधी वेळ दिलेला असतो, त्यावेळी या सगळ्या गोष्टी तुम्ही क्लिअर करून घेणं गरजेचं आहे. किंवा बेटर वे या व्हिडिओची लिंक तिला पाठवा, किंवा तू बघत असशील तर त्याला माझ्या व्हिडिओची <laughs> लिंक पाठव. ओके. आणि पुढचं मला सगळ्यात जाता जाता ही गोष्ट सांगायची, फक्त 36 गुण मॅच झाले म्हणजे नाही रे, काही होत नाही. दोघांची मनं जुळायला पाहिजेत. ते पत्रिकेवरचं गुण जुळणारे बघत बसू नका, दोघांची मनं जुळतात का बघा. दोघांची जर मनं जुळत असतील तर आयुष्यात कुठलीच ताकद तुमचं नातं ब्रेक करू शकणार नाही. ओके, काय वाटतं तुम्हाला या व्हिडिओबद्दल? तुम्हाला काही शंका असतील, नात्याविषयी असतील, प्रेमाविषयी असतील, एकूणच फॅमिली विषय असतील, करिअर विषय असतील किंवा Prem, breakup, patch up, move on होता येत नाही, काही गोष्टी असतील तर तुम्ही खाली मला माझा कॉन्टॅक्ट नंबर माझ्या टीमचा दिसतोय, तिकडे व्हॉट्सॲप करा. शुद्ध मराठीमध्ये सांगतोय, 8010093939 या नंबरवरती व्हॉट्सॲप करा. तिकडून माझी टीम तुम्हाला रिवर्ट करेल. माझी अपॉइंटमेंट घ्यायची आहे, माझ्याशी बोलायचं आहे, असा कोणताही मेसेज तिकडे करा, तुम्हाला तिकडून माहिती मिळेल. लक्षात ठेवा, ही पेड कॉलिंग सिस्टम आहे, त्याच्यामुळे थोडेसे पैसे तुम्हाला पेड करावे लागतात. त्यामुळे फ्रीमध्ये बोलतील का अशी हुज्जत घालत बसू नका. फ्रीसाठी मी लाईव्ह असतो, त्यावेळी तुम्ही बोलू शकता. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे नातं जपताना नावाचं एक नवीनच पुस्तक आम्ही लॉन्च केलं. ई बुक आहे, ते PDF स्वरूपात आहे, फक्त 99 रुपयेमध्ये ते अवेलेबल आहे. म्हणजे प्रेमामध्ये येणाऱ्या प्रत्येक अडथळ्यावर एक खात्रीशीर उपाय सांगण्याचा त्याच्यामध्ये प्रयत्न केलेला आहे. मे बी सगळे प्रॉब्लेम त्याच्यामध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. ते कुणाला विकत घ्यायचं असेल तर तेही तुम्ही त्या व्हॉट्सअप नंबरवरून घेऊ शकता. लवकरच भेटू एका नव्या कोऱ्या व्हिडिओसह. तोवर टाटा, बाय, टेक केअर.